नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, educational marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमेविषयी marathi nibandh पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा हा एक पारंपरिक हिंदू सण आहे. दरवर्षी आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. गुरुपौर्णिमेलाच व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. कारण आदिगुरू महर्षी व्यास यांचा जन्म याच दिवशी झाला होता. गुरुपौर्णिमा हा सण गुरूंबद्दल आदर व सन्मान व्यक्त करण्याचा दिवस आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरुला ईश्वराचे स्थान दिले आहे.
गुरु हे आपल्या आयुष्यातील अंधकार दूर करून आपल्याला प्रकाशाकडे नेतात. भारताला गुरु शिष्य यांची मोठी परंपरा लाभलेली आहे. जसे की विश्वामित्र राम, शुक्राचार्य जनक, कृष्ण सुदामा, द्रोणाचार्य अर्जुन इत्यादी या गुरु शिष्यांचा इतिहास पाहिल्यास प्रेम, निष्ठा यांची खरी ओळख पटते. आई वडील हे आपले पहिले गुरु असतात, जे आपल्याला जीवनाच्या प्राथमिक शिक्षणाची गोडी लावतात.
शिक्षक आपल्याला शिक्षण, शिस्त आणि कर्तव्य याचे महत्त्व शिकवतात. समाजातील विविध क्षेत्रातील मार्गदर्शक व्यक्ती देखील आपल्याला प्रेरणा देतात. गुरुपौर्णिमा हा सण फक्त एक परंपरा नसून तो जीवनातील गुरूंच्या अमूल्य योगदानाची आठवण करून देतो. गुरूंमुळेच शिष्याचे जीवन घडते आणि त्याला योग्य दिशा मिळते. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने प्रत्येकाने आपल्याला मार्गदर्शन करणाऱ्या गुरूंना आदरपूर्वक वंदन करून त्यांचे आशीर्वाद घेणे आवश्यक आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.